प्रत्येक आई वडिलांचं एक स्वप्न असतं की आमच्या मुलांनी चांगलं शिकावं, चांगल्या शाळेतून शिकावं, आम्ही जे नाही करू शकलो ते आमचे मुलं करतील, आमचं स्वप्न आमचे मुलं पूर्ण करतील. आपले आई वडील दिवस रात्र काबाड कष्ट करतात जेणेकरून आपल्या मुलांचं शिक्षण पूर्ण होईल. पण आजच्या जगात पाहायला गेलं, शिक्षण ही माणसाची मूलभूत गरज नसून शिक्षण हा आजचा एक धंदा झालेला आहे, एक बिझनेस झालेला आहे. आपले आई वडील विचार करतात की मुलांचं शिक्षण घ्यायचं तर कोणत्या शाळेतून घ्यायचं, कोणती शाळा सगळ्यात चांगली की माझा मुलगा तिथं शिकून चांगला मोठा माणूस होईल, चांगला मोठा अधिकारी होईल, हे असं आपले आई वडील स्वप्न पाहतात. अशी ती कोणती शाळा असेल? तर नमस्कार मंडळी, मी आहे ऋषिकेश शिवळे. स्वागत आहे तुमच्या एक नवीन धमाल व्हिडिओमध्ये. आपण आज पाहणार आहोत शाळा. शाळा नेमकं म्हणजे तरी काय, शाळा कोणत्या शाळेतून ऍडमिशन घेतलं पाहिजे आमच्या आपल्या मुलांनी की जेणेकरून ते मोठे होतील. आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत शाळा म्हणजे काय, कोणत्या शाळेतून ऍडमिशन घेतलं पाहिजे, आर टी ई एज्युकेशन म्हणजे काय, जे आता ट्रेंडिंगला चालू आहे, युट्यूबला आपण बरेच असे व्हिडिओज वगैरे पण पाहतो, आता ते आपण पूर्ण थोडं डिटेलमध्ये पाहणार आहोत. आणि आपल्या मुलांनी आपल्या पाल्यांनी कोणत्या शाळेतून शिक्षण घेतलं पाहिजे, शाळा कशी असली पाहिजे, या सगळ्या गोष्टींचा आज आपण अभ्यास करणार आहोत. तर चला सुरू करूया. आपण आजपर्यंत फक्त एवढंच पाहत आले, एवढंच ऐकत आलेलो आहे की एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी अ, पुण्यामध्ये पहिली शाळा सुरू केली होती मुलींसाठी. पण खरं पाहायला गेलं तर सतराशे पंधरा मध्ये चेन्नईमध्ये अ, Saint George Anglo Indian High School Chennai येथे सतराशे पंधरा मध्ये स्थापन करण्यात आली होती. पण मेन शिक्षणाला वाचा फुटली अठराशे अठ्ठेचाळीस मध्ये, एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस पासून. याच्यामध्ये काय झालं की महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले काय सांगतात की शिक्षण हा माणसाचा मूलभूत हक्क आहे, पण आजच्या जगात किंवा आजच्या टायमाला पाहायला गेलं की हा एक बिझनेस झालेला आहे. तर आता आपण पाहणार आहोत की बिझनेस कसा झालेला आहे, शाळा कशी असली पाहिजे शिक्षणासाठी. तर आता वन बाय वन सुरू करूया. शिक्षण हा बिझनेस झाला एकोणावीसशे एक्क्याण्णव पासून. एकोणावीसशे एक्क्याण्णव पासून जेव्हा मार्केटमध्ये खाजगी शाळा आल्या तेव्हापासून अ, मोठ जे स्कूल आहे किंवा जे हायस्कूल आहे, जे कॉलेजेस आहे, ते मोठमोठी फीज आकारू लागले की ही ही एवढी एवढी फीज तुम्हाला भरावं लागेल. या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या एकोणावीसशे एक्क्याण्णव पासून. आता एक आपल्याला सगळ्यात मोठा प्रश्न पडतो, बिझनेस तर झाला, शिक्षण हा बिझनेस तर झाला, पण नेमका आपल्या मुलांनी आपल्या पाल्यांनी ऍडमिशन घ्यायचं तरी कुठून, कुठून शिकावं या सगळ्या गोष्टी. तर पाहायला गेलं तर खाजगी शाळा, ज्या खाजगी शाळा आहेत आणि ज्या सरकारी शाळा आहेत यांच्यामध्ये डिफरन्स काय, यांच्यामध्ये डिफरन्स येतो मेन म्हणजे ज्या फॅसिलिटीज वगैरे ज्या प्रोव्हाइड केल्या त्यांच्यामध्ये. आज जर आपण पाहायला गेलं तर आपल्याला प्रत्येकी वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या शाळा पाहायला भेटतात. आता प्रत्येक गल्लीमध्ये एक शाळा झालेली आहे, प्रत्येक अ, कानाकोपऱ्यामध्ये शाळा झालेली आहे. आता पहिले जर पाहायला गेलं तर पाच पाच दहा दहा किलोमीटर पर्यंत शाळा नव्हती, आता एक एक दीड दीड किलोमीटर मध्ये शाळा आलेली आहे.
आपले आई वडील किंवा आपले जे बंधू वगैरे ते काय पाहतात की चांगली शाळा पाहिजे तरी कशी. मग ते काय करतात, आता पाहायला गेले तर इंटरनेट इंटरनेटवरती जातात, स्कूलचे रिव्ह्यूज वगैरे पाहतात, चांगली शाळा वगैरे काय रिव्ह्यूज वगैरे. त्याच्यानंतर ते दोन तीन जणांना विचारतात वगैरे आणि रेफरन्स घेतात की मग ते सांगतात की नाही ही शाळा फार चांगली, या शाळेतून आम्ही शिक्षण घेतलेलं आहे. पण जर याच्या मागं जर पाहायला गेलं तर याच्या मागं रेफरन्स फीस पण आकारतायत. फॉर एक्झाम्पल, मला ऍडमिशन घ्यायचं एका एका एक्स वाय झेड मला शाळेत ऍडमिशन घ्यायचं, मी कोणाला जाऊन विचारतोय की मला ऍडमिशन घ्यायचंय, कोणत्या शाळेतून घेऊन काय घेऊ, ते लगेच सांगतील ही शाळा बेस्ट आहे, त्या शाळेतून ऍडमिशन घे वगैरे हे ते. मग याच्यामुळे काय, मी त्याच्या थ्रू गेलो तर त्याला काय भेटेल, रेफरन्स फीज वगैरे या सगळ्या गोष्टी होतात. शाळेमध्ये सुद्धा ही गोष्ट आज मार्केटमध्ये चालू आहे. तर मग आता होतंय काय की नेमकं आता भरोसा ठेवा, विश्वास ठेवायचा तरी कोणावरती? रेफरन्स पाहायला गेलं किंवा हे पाहायला गेलं तर ते पाहायला गेलं, सगळ्या गोष्टी म्हणजे एक अशी एक भेसळच होते की नेमकं करायचं तरी काय, नेमकं पाऊल तरी कसं उचलायचं. तर तेव्हा एक गोष्ट आपण पाहायची की ती शाळा कशी, ती शाळेचं शिक्षण कसं आहे. आता रिझल्ट जर पाहायला गेलं तर प्रत्येक स्कूल रँकिंग वाढवण्यासाठी चांगल्या मुलांना हे करते, टॉपर हे करण्यासाठी ते वेगवेगळे काही गोष्टी करतात, ते मी ऑन the video तुम्हाला सांगू नाही शकत. म्हणजे आपल्याला पाहायचंय की ती जी शाळा आहे तिथले शिक्ष जे शिक्षक आहेत ते शिक्षकांचं शिक्षण काय झालेलं आहे, जो गुरु आहे. आता गुरुर् ब्रह्म गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आता हे जर पाहिलं तर जो गुरु आहे म्हणजे जो आपल्या पाल्याला जो शिकवणार आहे तो कसा आहे, त्याचं शिक्षण कसं आहे झालेलं आहे, त्याचा बिहेवियर कसं आहे, त्याची वागणूक कशी आहे. कारण आपला जो पाल्य आहे म्हणजे तुमचा जो मुलगा आहे, तुमचं जे मुलं आहे ते दररोज त्यांना फेस करणार आहे, दररोज ते जे त्यांच्यासोबत जशी वागणूक करणार, जसं त्यांना जे शिकवणार आहे तेच तुमचे मुलं मोठे होऊन ते शिकणार आहेत, तेच या गोष्टी सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून घेणार आहेत आणि ते दुसऱ्यांना कोणाला तरी ते देणार आहेत. म्हणजे ही देवाणघेवाण चालणारच आहे. मग मेन म्हणजे आपल्याला पाहायचंय तो शिक्षक कसा आहे, त्याच्यानंतर ती शाळा कशी आहे, त्याच्यानंतर तिथं फॅसिलिटीज करिक्युलम जे ऍक्टिव्हिटीज वगैरे त्या कशा आहेत, त्याच्यानंतर आपल्याला पाहायचंय की तिथला आतापर्यंतचा रेकॉर्ड कसा आहे, त्याच्यानंतर ते ज्या फॅसिलिटीज वगैरे प्रोव्हाइड करतायत त्याचा रिस्पॉन्स कसा आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला तिथं जाऊन चेक करायचंय, ना की याला त्याला विचारायचंय. याला त्याला विचारून काय होतं, जी शाळा चांगली पण आहे तिथं आपल्याला निगेटिव्ह फीडबॅक भेटून जाईल. मग याच्यामुळे काय होईल, जी शाळा चांगली तिथं न जाता आपण जिथं नाही गेलं पाहिजे तिथं जाऊन आपण आपल्या मुलांचं ऍडमिशन घेऊन येऊ आणि ऍट the moment last टाइमला आपण म्हणू जेव्हा सगळ्या गोष्टी पूर्ण होतील रिझल्टची वेळ की नाही यार या शाळेतून ऍडमिशन नव्हतं घ्यायला पाहिजे, आपण त्या खरंच त्या दुसऱ्या शाळेत ऍडमिशन घ्यायला पाहिजे. मी जर त्याचं ऐकलं नसतं तर आज माझा मुलगा त्या शाळेत राहिला असता. या सगळ्या गोष्टी आपल्यासोबत होतात. त्याच्यामुळे आपण स्वतः त्या स्कूलला तिथं भेट द्या. ऍक्च्युली तिथं सगळ्या गोष्टी कशा आहेत, जे आता आपण ऑनलाईन जसं डिजिटल मार्केटिंग सोशल मीडिया मार्केटिंगमध्ये पाहतो त्या सगळ्या गोष्टी दाखवतात आपल्याला की स्कूल असं या या फॅसिलिटीज त्या त्या फॅसिलिटीज ते ऍक्च्युली मध्ये खरंच तसे आहेत का हे पण आपल्याला तिथे जाऊन चेक करायचंय. आता दुसरा पॉईंट, आरटीई म्हणजे काय? राईट, आरटीई चा फुल फॉर्म आहे right to education. Right to education doctor Manmohan Singh यांनी दोन हजार नऊ मध्ये मंजूर करून आणला होता आणि तो, अ, अंमलात आणला, म्हणजे तो, अ, मार्केटमध्ये आला दोन हजार दहा मध्ये. दोन हजार दहा मध्ये तो लागू झाला आणि तेव्हापासून आरटीई एज्युकेशन प्लॅटफॉर्म थ्रू मुलांना ऍडमिशन भेटू लागले. आता आरटीई एज्युकेशन प्लॅटफॉर्म थ्रू कोणाकोणाला ऍडमिशन आणि ते कसे भेटू लागले ते पाहूयात. आता याचा फायदा कोणाला झाला? याचा फायदा झाला जे मागासवर्गीय जे लोक आहेत किंवा जे गरीब लोक आहेत यांना त्याचा फायदा झाला. आता तो फायदा कसा झाला? आपल्या मुलांचं वय किमान सहा वर्ष ते चौदा वर्षाच्या आत, म्हणजे पहिलीपासून तर आठवी पर्यंत जे शिक्षण असतं आपण कोणत्याही प्रायव्हेट शाळेमध्ये शिकू शकतो. म्हणजे प्रायव्हेट शाळेमध्ये पंचवीस टक्के जो कोटा असतो, म्हणजे पंचवीस टक्के जे सीट असतात ते आरटीई म्हणजे right to education platform through, ते ऍक्ट थ्रू जे मुलं असतात, जे मागासवर्गीय जे गरीब मुलं म्हणतो आपण, त्यांना तिथं सीट भेटतात. आता आपल्याला सगळ्यात मोठा प्रश्न हा पडला असेल की काय काय अटी असतात जेणेकरून आपल्या पाल्याने तिथे ऍडमिशन कसं घ्यावं. पहिली अट म्हणजे तुमचं ते वार्षिक उत्पन्न ते अडीच लाख किंवा अडीच लाखाच्या आत पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी अट म्हणजे तुमच्या पाल्याचं वय, अ, साडेतीन वर्षापासून, म्हणजे महाराष्ट्रात साडेतीनच्या आसपास आहे, म्हणजे चौदाच्या चौदा वर्षापर्यंत तो त्या तिथं मोफत शिक्षण घेऊ शकतो त्या खाजगी शाळेमध्ये. आता तुम्हाला प्रश्न हा पडला असेल की आपला मुलगा शिक्षण कितीपर्यंत तिथं घेऊ शकतो. आता पहिली सु-, सुरू होते जेव्हा आपल्या मुलाचं शिक्षण असतं सहा वर्ष आणि आठवी सुरू होते आपल्या मुलाचं वय असतं चौदा वर्ष, म्हणजे आठवी पर्यंत तुमचा मुलगा आरटीई प्लॅटफॉर्म थ्रू, ते ऍक्ट थ्रू तुमचा मुलगा मोफत शिक्षण घेऊ शकतो प्रायव्हेट किंवा खाजगी शाळेमध्ये. आता आपण तिसरा पॉईंट डिस्कस करणार आहोत की चांगली शाळा निवडायची तरी कशी. पहिला आणि मेन पॉइंट म्हणजे जेव्हा आपण चांगली शाळा निवडतो तो म्हणजे ते शाळेचा पूर्ण रेकॉर्ड पाहायचा आपल्याला. ती शाळा कधीपासून सुरू झाली, ते- त्याचं त्याच्यानंतर आतापर्यंतचा त्याचा रेकॉर्ड कसा आहे, त्याच्यानंतर तिथले जे शिक्षक आहेत त्यांचं शिक्षण काय झालेलं आहे, ते शिक्षक कसे, त्यांचं बिहेवियर कसं आहे. तुमचा पाल्य म्हणजे तुमचा मुलगा, तुमची मुलं, तुमची मुलगी ज्या शाळेत शिकायला जाणार आहे, तिथं ऍडमिशन घेणार आहे, ज्या वर्गात बसणार आहे, तिथला जो शिक्षक जो शिकवणार आहे तो कसा आहे, त्याचं बिहेवियर कसं आहे, त्या सगळ्या गोष्टी क- कशा आहेत. त्याच्यानंतर आपण काय पाहतो ते शाळेचं डिस्टन्स किती, म्हणजे तुम तुम्ही जिथं राहतात आणि त्याची जी शाळा आहे तिथून तिथलं डिस्टन्स किती, ते पण मेन आहे. त्याच्यानंतर जो मेन पॉईंट येतो तो म्हणजे तो कोणत्या बोर्डातून शिकणार आहे. नंतर पाहायला गेलं तिथे तिथल्या करिक्युलम ऍक्टिव्हिटीज काय काय आहेत, ते काय काय प्रोव्हाइड करतात, काय काय ऍक्टिव्हिटीज तिथं घेतात, या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथं जाऊन पाहायचंय. आणि जे काही तुम्ही ऑनलाईन पाहिलं असाल किंवा एखाद्या कोणी सांगितलं असेल ते खरंच ऍक्च्युअल मध्ये आहे का नाही, स्वतः तुम्ही तिथं जाऊन व्हिजिट करायचंय, मगच तुम्हाला पुढचं डिसिजन घ्यायचंय की तिथे ऍडमिशन घ्यायचं का नाही घ्यायचं. हा तुमचा लुकआउट आहे.
आता येऊया फीजवरती. आता प्रत्येक शाळेची वेगवेगळी फीज असते. आता जसं आपण सरकारी शाळेत पाहायला गेलं तिथं मोफत शिक्षण राहतं, पण तिथं आपण शिक्षण घेत नाही. ते का घेत नाही की तिथं शिक्षण चांगलं नाही. तर प्रायव्हेट शाळे-, शाळेमध्ये पाहायला गेलं तर, खाजगी शाळेमध्ये पाहायला गेलं तर चांगलं शिक्षण आहे वगैरे ते गोष्टी. जिथं आपण, अ, खाज-, अ, सरकारी शाळेमध्ये पाहायला गेलं तर आपल्याला शंभर रुपयामध्ये, दीडशे रुपयामध्ये, दोनशे रुपयामध्ये किंवा पाचशे हजार रुपयामध्ये आपलं ऍडमिशन होतं. तर ते जर आपण खाजगी शाळेमध्ये पाहायला गेलं तर आपण नव्वद नव्वद, एक एक, दीड दीड, दोन दोन, तीन तीन लाख रुपये वर्षाची फी भरतो. ही फी वेगळी, त्याच्यानंतर जी मध्ये जे चालू राहते, जे पूजापत्री चालू राहते ती तर वेगळी, बरोबर. मग हा जर सगळा जर हे जर पाहायला गेलं तर ते काय सांगतात, जे आम्ही जे शिक्षण देणार ते शिक्षणामध्ये फार डिफरन्स आहे. ते जर सरकारी शाळेमध्ये पाहायला गेलं, हे जे शिकवतायत ते पण सेम ते शिकवतायत, डिफरन्स काय नाही. पण हे काय सांगतात, आमचा हा बोर्ड आहे, सिबीएससी बोर्ड आहे, हे ते या सगळ्या गोष्टी ते सांगतात. पण जर सरकारी शाळेत जर पाहायला गेलं, तिथलं शिक्षण जर पाहायला गेलं, तिथले शिक्षक जर पाहायला गेले, आता ते पण फार डेव्हलप होऊ राहिलं, फार, अ, मार्केटमध्ये ट्रेंडिंगला चालू आहे की सरकारी शाळा आता फार, अ, जे शिक्षण जे प्रणाली आहे ते पण फार चेंजेस करतायत त्याच्यामध्ये, फार अपग्रेड करतायत त्याच्यामध्ये. बरं ठीक आहे, ते राहू द्या बाजूला. आता सरकारी शाळेमध्ये तुम्हाला शिक्षण घ्यायचं नाही घ्यायचं तो तुमचा लुकआउट. आता जाऊया प्रायव्हेट शाळेमध्ये. आता प्रायव्हेट शाळेमध्ये तेवढी फीज घेतायत, ती फीज का घेताय, काय कारण आहे? आता ती जी फीज आहे ती जी घेतायत, फॉर एक्झाम्पल एक लाख घेतायत, दीड लाख घेतायत, दोन लाख घेतायत, तुम्ही घ्या, आम्हाला आम्ही द्यायला रेडी आहेत, म्हणजे तुम्ही द्यायला रेडी आहेत, मी नाही. आता ती जी फी घेतायत ती कोणत्या गोष्टीची, का एवढी फी घेतायत, तो तुम्हाला त्यांना तो प्रश्न विचारायचा आहे. आता जेव्हा तुम्ही ऍडमिशन घेतात, तुम्ही एका ठिकाणी जाऊन तो ऍडमिशन घेणार आहे, पाच सहा ठिकाणी इन्क्वायरी करणार आहे, मग तुम्ही तुमचा जो नेक्स्ट पाऊल आहे तो उचलणार आहे. पण जेव्हा तुम्ही तुमचा जो पाऊल उचलताय तो पाऊल उचलण्यापूर्वी हे बघा, तुम्ही जी तुम-, तुम्ही जे रात्रंदिवस जे काबाड कष्ट केले, तुमचा जो कष्टाचा जो पैसा आहे जो तुम्ही तिथं देताय तो देण्याच्या पूर्वी तुम्ही त्यांना विचारा, हे जे तुम्ही माझ्याकडून हे पैसे घेताय, हे पैसे जेव्हा घेताय तर मला सांगा की तुम्ही माझ्या मुलांना पैसे घेतायत ते तुम्ही काय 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 सर्व्हिसेस वगैरे काय काय ह्या ज्या गोष्टी प्रोव्हाइड करा, ते त्यांचे हे पैसे घेतात, हे तुमचं विचारण्याचं काम आहे. आता काय काही शाळेमध्ये काय होतं माहितीये का, ब्रँड म्हणजे शिक्षण सुद्धा आता एक ब्रँड झालेला आहे. ब्रँड म्हणजे कसं, आता मोठमोठ्या शाळा झालेल्या आहे. आता मोठमोठ्या शाळा काय सांगतात माहितीये का, आमची शाळा ब्रँड आहे, ते आमची हे आतापर्यंत हे रेकॉर्ड आहे, ते रेकॉर्ड आहे. पण ते जर छोट्या शाळा पाहायला गेलं ते बी ते शिकवतात, मोठ्या शाळा पाहायला गेलं बी ते शिकवतात. पण काय झालेलं, शाळेचं नाव झालेलं आहे, त्याला म्हणतो आपण ब्रँड नेम, म्हणजे ब्रँड नेमचे पैसे घेत आहेत. मग त्याच्यापेक्षा मग ते छोट्या शाळेत शिकवलेलं ते परवडतं जास्त.
पण ते म्हणतात ना, ते समोरचे काय आपल्याला बोलू देणार नाही आणि आपण म्हणजे काय मग ते जे बोलणार आहेत आपल्याला काय फक्त ऐकायचंय. मग ते सांगतील तुम्ही गुगलला जाऊन आमचे रिव्ह्यूज चेक करा. पण जेव्हा आपण गुगलला जाऊन रिव्ह्यूज वगैरे चेक करतो, पण इथं पण फार आता बिझनेस फार हे करतायत. आता ते रिव्ह्यूज वाढवण्याचे सुद्धा पैसे घेत आहेत. आता मोठमोठ्या कंपन्या आहेत, ते काय करतात की सांगतात की आम्ही तुमच्या याची एक्स वाय झेडचे आम्ही तुमचे रिव्ह्यूज वगैरे करू, चांगले रिव्ह्यूज वगैरे फाईव्ह स्टार वगैरे अशा गोष्टी करून देऊ, चांगले हे करून देऊ, तुम्हाला चांगले कमेंट्स वगैरे सगळ्या गोष्टी करून देऊ वगैरे. आणि ते ते समोरच्या पार्टीला पैसे देतात, त्यांनी सगळ्या गोष्टी करून घेतात. मग आपण काय करतो माहितीये का, आपण ती येडे, आपण तिथं जातो आणि पाहतो, नाही यार ही शाळा लई बेस्ट आहे बघा, लई भारी रिव्ह्यूज आहे असं तसं. लगेच मग आपण जोशने जातो, लगेच बँकेतून पैसे काढतो, लगेच समोर काउंटरवर त्यांच्या समोर पैसे ठेवतो, ऍडमिशन करतो आणि बस. मग शेवटचा दिवस लाचा रिझल्टचा दिवस येतो, मग आपण पस्तावा खातो, नाही यार चुकलंच, पैसा गेला पण रिझल्ट नाही भेटला. मग जर तुम्हाला जर चांगला रिझल्ट जर पाहायचा असेल तर तुम्ही पहिले त्या शाळांना व्हिजिट करा, त्या शाळा ऍक्च्युली मध्ये पहा त्या कशा आहेत, काय त्यांची शिक्षण प्रणाली नेमकी आहे तरी कशी, या सगळ्या गोष्टी पहा. जेव्हा तुम्ही तिथं जाणार, तुम्ही जेव्हा पाहणार तेव्हा तुम्हाला तिथं कळणार हा यार हे खरं आहे. तर मंडळी या व्हिडिओमध्ये एवढंच. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये स्टडी करणार आहोत आर टी ई चे, राईट टू एज्युकेशन प्लॅटफॉर्मचं, हे कशा गोष्टी, डॉक्युमेंट्स वगैरे या सगळ्या गोष्टींचा आपण पाहणार आहोत, जेणेकरून तुमच्या मुलांनी, तुमच्या पाल्यांनी चांगल्या शाळेतून कसं फ्रीमध्ये शिक्षण घेता येईल त्याचा घेण्याचा तो प्रयत्न करा. तर मंडळी या व्हिडिओमध्ये एवढंच. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आर टी ई प्लॅटफॉर्म जो आहे तो मी पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यानंतर जो तुम्ही जो ऍडमिशन घेताय त्या ऍडमिशनची प्रोसेस असते ती पूर्ण डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगणार ती कशी असते, काय असते, या सगळ्या गोष्टी. आणि आता भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.